लोकनेता ते विश्वनेता असा ज्यांचा प्रवास आहे असे आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान narendra modi हे वयाच्या पंच्याहत्तरीत प्रवेश करीत आहेत. त्याबद्दल व्यक्तिशः मी आणि saptahik vivekतर्फे त्यांना उत्तम आयुष्य, आरोग्य आणि दीर्घ आयुष्य लाभो अशी bharat मातेच्या चरणी प्रार्थना करतो. bharat मातेचे ते सुपुत्र आहेत आणि भारताला विश्वगुरु पदावर नेऊन ठेवण्याचं त्यांचं स्वप्न आहे. हे स्वप्न ते गेली अकरा बारा वर्षे उराशी बाळगून अविरत कार्यरत आहेत. त्यांच्या कार्यामुळे देशाची जी विषय सूची आहे ती एकदम बदललेली आहे. दोन हजार चौदा साली ते पंतप्रधान झाले, एकोणीस साली पुन्हा निवडून आले, चोवीस साली पुन्हा निवडून आले. या सर्व काळामध्ये देशामध्ये जे आर्थिक परिवर्तन झालेलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट झालेली आहे, ही सगळी आपण रोजच्या जगण्यामध्ये अनुभवत असतो. सामान्यतः लगेच लक्षात येत नाही. तो मोठा क्रांतिकारक बदल आहे की देशाची जी सनातन विचारधारा जी आहे त्या सनातन विचारधारेवर आपला देश चालेल, राज्य चालेल आणि ही सनातन विचारधाराच विश्वाला मार्गदर्शन करण्यास समर्थ आहे, हे त्यांनी गेल्या एवढ्या वर्षभरामध्ये बिंबवलेलं आहे सगळ्या देशभर. आणि यामुळे त्यांना आपण म्हणतो की Modi the great game changer. भारताचा सगळा त्यांनी विषय सगळी विषय सूची बदलून टाकलेली आहे. त्याच्या पूर्वीच्या विषय सूचीमध्ये सेक्युलरिझम, अलिप्ततावाद, अल्पसंख्याकांचे लाड, त्यांना अधिक काही मिळेल अशा प्रकारचे कायदे, काश्मीरला भारतापासून अलग करणारे घटनेचे तीनशे सत्तर कलम, विदेशात राहणारे जे हिंदू आहेत अनेक कारणामुळे असहिष्णु देश त्यांना खूप त्रास देतात, मग ते भारतात येतात, मग त्यांना नागरिकत्व लगेच मिळत नाही.
तो नागरिकत्वाच्या कायद्यात बदल करून आणि हिंदूंच्या देशामध्ये हिंदूंना नागरिकत्व नाही हे कसं काय, हे असं नाही चालणार. त्यामुळे सेक्युलरिझम जो विकृत स्वरूपामध्ये सर्व देशभर गोंधळ त्यांनी घातला आणि एक प्रकारची प्रकारचा दहशतवाद निर्माण केला, तो सर्व दहशतवाद narendra modi यांनी मोडून काढलेला आहे. त्यांनी दिलेले शब्दप्रयोग आहेत खान मार्केट गँग, घमेंडीवादी असे सर्व जे लोक आहेत यांची सगळी धाबी त्यांनी दणाणून टाकलेली आहेत. परिवारवादाला त्यांनी आव्हान दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीची जी मूल्य आहेत, लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांकरवी लोकांसाठी चालविलेले राज्य, त्या दिशेने आपण गेल्या दहा बारा वर्षांमध्ये फार वेगाने वाटचाल करीत आहोत. आणि हा जो बदल आहे हा इथून पुढे पुन्हा ती गाडी कोणालाही मागे वळवता येणार नाही, कालचक्र उलट फिरवता येत नाही. आणि यामुळे भारतात bharat भविष्यात उभा राहील, तो त्याच्या आत्मतत्वानिशी उभा राहील, त्याच्या सनातन मूल्यानिशी उभा राहील, याची सर्व भक्कम पायाभरणी ही narendra modi यांनी केलेली आहे. म्हणून पुन्हा त्यांना त्यांच्या जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन हे माझं वक्तव्य पूर्ण करतो.